So hey guys, welcome back to my YouTube channel. So कशा आहात तुम्ही? तर आज आहे आपली 31stची पाटी, ते पण जिममध्ये. तर जिममध्ये पार्टी कशी होते, काय होते आणि तिकडे काय काय असणार आहे ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल. नेक्स्ट कंटिन्यू ब्लॉग बघा, पुढे काय काय होते. आणि मी अशी रेडी झालेली आहे, आज माझा असा लुक आहे. सो आपण आता जाऊयात, चला let's go. इथे आहे.
Hello guys, new year party enjoy करा लास्ट पर्यंत.
आलेलो आहे जिममध्ये.
नहीं तो
चालू होणार आहे कपल डान्स.
सबको करना है.
डान्स करूयात.
आ जाओ ना भाई.
चलो, आता थोडं डान्स होणार आहे. पार्टी इथे सेलिब्रेशनसाठी काय काय आणून ठेवलंय.
अरे तुम लोग को रैप
गाईज, मला जास्त भूक लागली आहे, काय खाऊन नाही. गेम होणार आहे संगीत खुर्ची, तर आम्ही दोघी पण पार्टिसिपेट करणार आहे त्याच्यामध्ये.
होप सो की आम्ही दोघी लास्ट असणार आहे. एक चेअर मध्ये.
नाही, बघू बघू, बघूयात पुढे काय
नाही नाही नाही, झालं.
ट्राय करू आपण, ट्राय करू. आणि आता आम्ही संगीत खुर्चीमध्ये पार्टिसिपेट करणार आहे. सो इथे सगळे अरेंजमेंट चालली आहे.
की नाही पळायला तरी ट्राय.
गाईज, अशा प्रकारे हर्षाली जिंकलेली आहे संगीत खुर्ची. आणि आता आपण काय गं बोलत होते मी?
काय?
आता दुसरा राऊंड चालू आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये बघा चालू आहे. आता आम्ही एन्जॉय करतो. विनर झालेले आहेत तीन जण. या ही विनर आहे आणि ही एक विनर आहे. अशा प्रकारे इथे होत आहे जिममध्ये प्राईज डिस्ट्रीब्युशन, विनर्स. तर गाईस, इथं न्यू इयरचा केक आहे. Happy new year.
So let's next time. इथे केक कट करतात आहे आणि खायला आहे पफ. सो आता पटापट खाऊन घेतो आम्ही. इथे हर्षाली आणि मी दोघींनी खायला घेतलेलं आहे. सो चला. सो इथे आपली new year party, 31st party end झालेली आहे. खूप मजा केली. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.